धारण त्याच्यामधला हा एक भाग आहे की जो आपल्या सर्वांना करता येईल. आपलं आता प्रत्येकाचं घर सिमेंट कॉन्क्रीटचं आहे. जलसंधारण नावातच त्याचा अर्थ आहे, जे पावसाचं पाणी पडतं बघा, त्याचं आपण संधारण केलं पाहिजे, त्याला भविष्यासाठी साठवून ठेवलं पाहिजे. मग ते साठवून आपण कुठे ठेवणार आहे, तर ते जमिनीमध्ये आपल्याला साठवता आला पाहिजे. काय होतं की पावसाळ्यात पाऊस पडतो, धोधो पाणी वाहून जातं, ते जमिनीमध्ये जिरलं पाहिजे, मुरलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला त्याचा उपयोग करता येणार आहे. नाही तर काय होईल, आता तर आपल्याकडे पाण्याचा साठा आहे, परंतु ज्या वेळेला भविष्यात आपल्या पिढ्या येतील त्या पिढ्यांसाठी पाणी शिल्लक राहणार नाही. उपसा चालू आहे नुसता, साठवण्यासाठी आपण काही करत नाही आहे. म्हणून हे आपल्याला प्रत्येकाला करता येण्यासारखं आहे. जे आपलं घर आहे, जे आपली बिल्डिंग आहे, त्या छतावरचं पाणी पाईपद्वारे आपण खाली आणायचं आणि जमिनीमध्ये शोषखड्डा तयार करून ते पाणी त्या ठिकाणी सोडायचं. त्याच्यामुळे काय होणार आहे, पावसाचं पडणारं सर्व पाणी आपण जमिनीमध्ये मुरवू शकणार आहे, जिरवू शकणार आहे, त्याचं संधारण आपण करू शकणार आहे. असा एक छोटासा प्रकल्प असतो. आपण काय केलं आहे तुम्ही पहा, गच्चीवरचे जे पावसाचं पडणारं पाणी आहे ते आपण या पाईपांद्वारे या ठिकाणी आणलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी उभे आहे बघा इथे खाली, या ठिकाणी खणंगा का नाही आहे वरतून, कारण या ठिकाणी होता शोष खड्डा, बरोबर, शोष खड्डा होता. मग आता आपले वरतून पत्र पडले म्हणून मग तो शोष खड्डा आता आपण तो पाईप म्हणून इथे वरती आहे, नाही तर मग तो पाईप कुठे होता, या शोष खड्ड्यामध्ये टाकला होता आपण. आपण त्याच्यामुळे ते सगळं म्हणजे वरचा मजला होण्याच्या आधी ज्यावेळेला ही गच्ची होती ती सर्वच सर्व पाणी आपण या ठिकाणी जिरवत होतो. तर आपण आपल्या प्रत्येक जण आपल्या घरी हा उपाय, ही उपाययोजना पाणी साठवण्यासाठी करू शकतो. आणि तुम्ही जर शासनाच्या माध्यमातून गेले जलसंधारण करण्यासाठी तर मला वाटतं कृषी विभाग नाही तर पंचायत समिती कोणाकडून तरी एकाकडून ते सर्व खर्च करण्यासाठी त्यांच्याकडून आपल्याला म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, अनुदान मिळतं आपल्याला.
अनुदान. सबसिडी.
हा झाला छोटासा प्रकल्प आपला, छोटासा प्रकल्पाची माहिती. आता अजून छोटीशी दोन मिनिटाची माहिती आपण मागे घेणार आहे.